कन्हान शहरातील रस्त्यालगतच्या दुकानदारांना नगर परिषद प्रशासनाने नोटीस देऊन 5 दिवसात हटवण्याचे आदेश दिले आहे. नगर परिषद प्रशासनाच्या नोटीसमुळे दुकानदारांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळल्याने दुकानदारांनी खासदार, राज्यमंत्री, जिल्हाधिकारी आणि नगर परिषद प्रशासनाला निवेदन देऊन नोटीस रद्द करून स्थायी जागा देण्याची मागणी केली आहे. रस्त्याकडेला दोन्ही बाजूला नागरिकांनी अनेक वर्षापासून दुकाने लावली आहे. दुकानदार दुकानाच्या भरोशावर आपला परिवार, मुलांचे शिक्षण आणि इतर कामे करते. ग्रामपंचायतच्या कार्यकाळात दुकानदारांना स्थायी जागा मिळाली नाही. ग्रामपंचायतचे रूपांतर नगर परिषद मध्ये होऊन 10 वर्ष लोटून गेली, मात्र नगर परिषद प्रशासनाने दुकानदारांना स्थायी जागा मिळवून दिली नाही. अनेक वर्षापासून हिंदुस्तान लिव्हर कंपनीची जागा खाली पडली होती. त्या जागेवर रोजगार आणावा किंवा शहरच्या सर्वांगीण विकासकरिता जागा उपयोगात आणावी अशी मागणी नागरिकांनी नगर परिषद प्रशासनाकडे वारंवार केली होती. परंतु कुंभकर्णीच्या झोपेत असलेल्या आणि राजकीय दबावात काम करणाऱ्या नगर परिषद प्रशासनाने हिंदुस्तान लिव्हर कंपनीची जागा ग्रोमर व्हेंचर्सला जाऊ दिली. त्यामुळे शहरचा सर्वांगीण विकासवर आता प्रश्न निर्माण झालाय. साप्ताहिक बाजाराला आणि फुटपाथ दुकानदारांना स्थायी जागा नाही, बस स्टँड नाही, खेळाचे मैदान नाही, मोठे हॉस्पिटल नाही, शुद्ध पाण्याची व्यवस्था नाही आणि जनउपयोगी सुविधा नाही. अनेक वर्षापासून बंद पडलेले उद्योगधंदे सुरू करण्यात आमदार, खासदार आणि स्थानिक राजकीय नेते अपयशी ठरल्याने शहरात बेरोजगारीचे प्रमाण वाढले आहे. अशा परिस्थितीमध्ये प्रशासनाने दुकाने हटवली तर प्रशासन आणि लोकप्रतिनिधी दुकानदारांचा परिवाराचं पालन पोषण कसं करणार आहे असा प्रश्न निर्माण झालाय. maharashtra TV24 साठी ऋषभ बावनकर, कन्हान.